विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या smart learning with Sontakke sir या YouTube चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता नववी विषय गणित भाग दोन मधील सहावे प्रकरण वर्तुळ या प्रकरणातील त्रिकोणाचे परिवर्तुळ काढणे आणि त्यावर आधारित सराव संच सहा पॉईंट तीन मधील उदाहरणं अभ्यासणार आहोत की जी त्रिकोणाच्या परिवर्तुळावर आधारित आहेत. चला तर मग सुरुवातीला आपण त्रिकोणाचे परिवर्तुळ म्हणजे काय ते अभ्यासू. त्रिकोणाच्या सर्व शिरोबिंदूतून जाणाऱ्या वर्तुळाला त्रिकोणाचे परिवर्तुळ असे म्हणतात आणि त्या वर्तुळाच्या केंद्राला परिकेंद्र असे म्हणतात. म्हणजेच परिवर्तुळाचे जे केंद्र असतं त्या केंद्राला परिकेंद्र असे म्हणतात. त्रिकोणाचे परिवर्तुळ काढण्यासाठी त्याच्या कोणत्याही दोन बाजूंचे लंबदुभाजक काढावे लागतात. आपण या ठिकाणी आकृतीच्या सहाय्याने त्रिकोणाचे परिवर्तुळ कसं काढायचं हे थोडक्यात समजावून घेऊया. सुरुवातीला आपण एक त्रिकोण पी क्यू आर हा एक त्रिकोण काढला की ज्यामध्ये बाजू क्यू आर चा लंबदुभाजक हा दाखवलेला आहे, तसंच बाजू पी क्यू चा देखील लंबदुभाजक दाखवलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपण या दोन बाजूंचे लंबदुभाजक काढलेले आहेत. आता हे जे दोन लंबदुभाजक आहेत हे लंबदुभाजक ज्या बिंदूमध्ये छेदतात तो झाला बिंदू सी. म्हणजेच त्या वर्तुळाचं काय झालं, येणाऱ्या वर्तुळाचं परिकेंद्र झालं. आकृतीत बिंदू सी हा त्रिकोण पी क्यू आर च्या तिन्ही बाजूंच्या लंबदुभाजकावरील बिंदू आहे. म्हणून आपण काय करू, पी सी, क्यू सी व आर सी जोडू. आकृतीत पी सी, क्यू सी आणि आर सी हे जोडलेले आहेत. रेषाखंडाच्या लंबदुभाजकावरील प्रत्येक बिंदू हा त्या रेषाखंडाच्या अंत्यबिंदूपासून समान अंतरावर असतो हे आपण अभ्यासलेलं आहे. जर आपण लंबदुभाजकावर कोणताही बिंदू घेतला तर तो त्या रेषाखंडाच्या अंत्यबिंदूपासून कसा असतो, समदूर असतो. म्हणजेच क्यू सी आणि सी आर काय झाले, समान झाले. तसंच हा जर लंबदुभाजक घेतला तर आपण पी सी आणि क्यू सी देखील काय झाले, समान झाले. म्हणून सी बिंदू केंद्र घेऊन व पी सी ही त्रिज्या घेऊन काढलेले वर्तुळ या त्रिकोणाच्या तीनही शिरोबिंदूतून जाते, त्यालाच परिवर्तुळ असे म्हणतात. आकृतीत ते परिवर्तुळ लाल रंगाने दाखवलेले आहे. अशा वर्तुळाला त्रिकोणाचे परिवर्तुळ असे म्हणतात.
यानंतर आपण सराव संच सहा पॉईंट तीन मधील दुसरं उदाहरण पाहू. पहा, त्रिकोण पी क्यू आर असा काढा की कोन पी बरोबर सत्तर अंश, कोन आर बरोबर पन्नास अंश, क्यू आर बरोबर सात पॉईंट तीन सेमी या त्रिकोणाचे परिवर्तुळ काढा. सुरुवातीला आपण काय करू, उदाहरण पहिलंच आहे म्हणून रचनेच्या पायऱ्या पाहू. सुरुवातीला दिलेल्या मापाचा त्रिकोण पी क्यू आर काढा. आता हा त्रिकोण पी क्यू आर काढत असताना आपल्याला बाजू क्यू आर दिलेली आहे पहा, आणि कोन पी आणि कोन आर दिलेला आहे. आपण या दिलेल्या मापावरून त्रिकोण काढू शकत नाही. आपल्याला कोणता कोन माहिती पाहिजे, एकतर कोन क्यू माहिती पाहिजे आणि इथं कोणता कोन दिलेला आहे आपल्याला पी दिलेला आहे, आर पण दिलेला आहे. आर वरून आपण काढू शकतो, परंतु कोन क्यू दिलेला नाहीये. म्हणून आपण सुरुवातीला काय करू, त्रिकोण पी क्यू आर मध्ये आपल्याला दोन कोन दिलेले आहे, कोन पी आणि कोन आर, त्यावरून आपण तिसरा कोन क्यू हा काढू. म्हणून त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोन पी अधिक कोन क्यू अधिक कोन आर बरोबर एकशे ऐंशी अंश. त्याला कारण काय येईल, त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. आता या ठिकाणी पी आणि आर चं माप लिहू आपण, किती आहे ते सत्तर अंश आणि पन्नास अंश. जर या दोन्हींची आपण काय केली, बेरीज केली तर ती येते एकशे वीस अंश. म्हणून कोन क्यू अधिक एकशे वीस बरोबर एकशे ऐंशी. हे कोन हे जे एकशे वीस आहे ते इकडे आल्यानंतर काय होतील, वजा होतील. म्हणून कोन क्यू बरोबर एकशे ऐंशी वजा वीस, म्हणून कोन क्यू चं माप किती आलं, साठ अंश आलं. आता आपण काय करू, एक कच्ची रचना कशी करतात ती ॲनिमेशनच्या साहाय्याने पाहू आणि नंतर प्रत्यक्ष रचना करू. सुरुवातीला आपण क्यू आर बरोबर सात पॉईंट तीन सेंटीमीटर काढू. आता या ठिकाणी आपण कोन क्यू चं माप काढलेलं आहे, म्हणून कोन मापकाच्या साहाय्याने साठ अंश माप घेऊन आपण एक किरण काढू आणि त्याचं माप साठ अंश आहे हे आपण त्या ठिकाणी लिहू. त्याच पद्धतीने आपल्याला कोन आर हा पन्नास अंशाचा दिलेला आहे, तो सुद्धा आपण कोन मापकाच्या साहाय्याने पन्नास अंशाचा एक किरण काढू. आता हे दोन्ही किरण ज्या ठिकाणी छेदतात तो झाला आपला त्रिकोणाचा तिसरा शिरोबिंदू म्हणजेच शिरोबिंदू पी. हा झाला आपला त्रिकोण पी क्यू आर. आता काय करायचंय आपल्याला, त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंचे लंबदुभाजक काढायचे आहेत. ही दुसरी पायरी. मग मी या ठिकाणी आकृतीमध्ये पी क्यू चा लंबदुभाजक आणि बाजू क्यू आर चा लंबदुभाजक दाखवलेला आहे. आता हे लंबदुभाजक एकमेकांना ज्या बिंदूमध्ये छेदतात त्या बिंदूला काय करू आपण, सी हे नाव देऊ. आकृतीत ते दाखवलेलं आहे. आता आपण रेघ सी पी हा काढू पहा.
कारण सी पी हा काय असणार आहे, त्या वर्तुळाची त्रिज्या असणार आहे. सी पी घ्या किंवा सी क्यू घ्या किंवा सी आर ए घ्या, या तिन्हीपैकी कोणतीही त्रिज्या घ्या आणि सी केंद्र घेऊन एक वर्तुळ काढू. म्हणून पाचवी पायरी काय येईल, सी पी ही त्रिज्या घेऊ व सी हे केंद्र घेऊन एक वर्तुळ काढू. आकृतीमध्ये ते लाल रंगाने दाखवलेलं आहे. या पद्धतीने आपण काय करणार आहोत, याची रचना करणार आहोत. चला तर मग आता काय करू आपण, प्रत्यक्ष रचना पाहूयात.
विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण त्रिकोण पी क्यू आर चा पाया क्यू आर बरोबर सात पॉईंट तीन सेंटीमीटर काढून त्याला आपण क्यू आणि आर असे नाव देऊ व त्याचे माप सात पॉईंट तीन सेंटीमीटर लिहू.
कोनमापकाच्या साहाय्याने या ठिकाणी आपण कोन पी क्यू आर हा साठ अंशाचा काढणार आहोत. साठ अंशाचे माप घेतलेले आहे.
यानंतर आपण साठ अंशावर घेतलेला बिंदू आणि क्यू मधून जाणारा एक किरण काढू. हा किरण काढल्यानंतर आपल्याला कोन आर हा पन्नास अंशाचा दिलेला आहे. परत आपण कोनमापकाच्या साहाय्याने पन्नास अंशावर खूण करून त्या ठिकाणी एक बिंदू घेऊ आणि बिंदू आर व अगोदर काढलेला साठ अंशाच्या कोनाचा किरण हे एकमेकांना ज्या ठिकाणी छेदतात त्याला आपण पी हे नाव देऊ. आकृतीमध्ये जी जी मापं घेतलेली आहेत ती मापं आपण लिहिलेली आहेत. यानंतर आपण बाजू क्यू आर चा लंबदुभाजक काढणार आहोत. त्यासाठी आपण कंपासच्या साहाय्याने निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन बाजू क्यू आर च्या वरच्या बाजूला एक कंस टाकणार आहोत. तेच अंतर ठेवून आपण बाजू क्यू आर च्या खालच्या बाजूला एक कंस काढणार आहोत. यानंतर आपण केंद्र आर घेऊन अगोदर जे काढलेले कंस आहेत ते एकमेकांना छेदणार आहोत या पद्धतीने. आता आपण वरचा कंस छेदत आहोत. पहा, या कंसांच्या छेदनबिंदूतून जाणारी आपण एक आता पट्टीच्या साहाय्याने रेषा काढणार आहोत. त्या दोन त्या दोन छेदनबिंदूतून जाणारी रेषा म्हणजेच बाजू क्यू आर चा लंबदुभाजक होय. याच पद्धतीने आपण बाजू पी क्यू चा लंबदुभाजक काढणार आहोत. जी कृती आपण बाजू क्यू आर चा लंबदुभाजक करण्यासाठी काय केली तीच कृती आपण या ठिकाणी करणार आहोत. केंद्र क्यू घेऊन निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन आपण बाजू पी क्यू च्या दोन्ही बाजूस एक कंस टाकणार आहोत. यानंतर आपण केंद्र पी घेऊन अगोदर काढलेले कंस एकमेकांना छेदणार आहोत. आता या ठिकाणी हे दोन कंस एकमेकांना छेदत नाहीयेत, म्हणून आपण पुन्हा क्यू हे केंद्र घेऊन अगोदर काढलेला कंस काय करणार आहोत, छेदणार आहोत. आता परत या ठिकाणी या दोन कंसांच्या छेदनबिंदूतून जाणारी आपण एक रेषा काढू
की जी बाजू पी क्यू ला लंब असेल. पट्टीच्या सहाय्याने आपण ती रेषा काढत आहोत.
पट्टीच्या साहाय्याने ही रेषा झाली बाजू पी क्यू चा लंब दुभाजक. यानंतर आपण या दोन बाजूंच्या लंब दुभाजकांचा छेदनबिंदूस आपण सी हे नाव देऊन आणि सी पी किंवा सी क्यू किंवा सी आर ही त्रिज्या घेऊन एक परिवर्तुळ काढणार आहोत.
या ठिकाणी सी हे केंद्र घेऊन आणि सी आर ही त्रिज्या घेऊन आता आपण एक वर्तुळ काढू की जे वर्तुळ त्या त्रिकोणाच्या तीनही शिरोबिंदूतून जाते, म्हणून त्यास
त्रिकोण पी क्यू आर चे परिवर्तुळ असे म्हणतात.
त्यानंतर आपण चौथं उदाहरण अभ्यास. त्रिकोण एल एम एन मध्ये एल एम बरोबर सात पॉईंट दोन सेमी, कोन एम बरोबर एकशे पाच अंश, एम एन बरोबर सहा पॉईंट चार सेमी, तर त्रिकोण एल एम एन काढा व त्याचे परिवर्तुळ काढा. आता या ठिकाणी कच्ची आकृती काढण्यापेक्षा आपण काय करणार आहोत, डायरेक्ट पक्की आकृती म्हणजे साहित्याच्या साहाय्याने रचना करणार आहोत. चला तर मग तुम्ही पण माझ्या बरोबर करा.
विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण त्रिकोण एल एम एन च्या बाजू एम एन सहा पॉईंट चार सेंटीमीटर पट्टीच्या साहाय्याने घेऊन रेख एम एन हा काढू. माप घेताना एकदम अचूक घेणं आवश्यक आहे. जर माप चुकली तर त्या ठिकाणी आकृती चुकते. या ठिकाणी आपण पट्टीच्या सहाय्याने सहा पॉईंट चार सेंटीमीटर अंतर घेतलेले आहे. आपण या ठिकाणी त्रिकोण एल एम एन चा एम एन ही नावं देऊन त्याचं माप सहा पॉईंट चार सेंटीमीटर या ठिकाणी लिहिलेले आहे. आकृती काढताना आपण जी कृती करतोय त्या कृतीतील माप त्या ठिकाणी लिहिणं आवश्यक आहे. यानंतर आपल्याला कोन एम चं माप एकशे पाच अंश दिलेलं आहे. आकृतीमध्ये बिंदू एम पासून आपण एकशे पाच अंश मापावर एक खूण करणार आहोत. या ठिकाणी आकृतीमध्ये एकशे पाच अंश मापाचा कोन दाखवलेला आहे. यानंतर पट्टीच्या साहाय्याने आपण एकशे पाच अंश मापाचा कोन आणि बिंदू बी यामधून जाणारा एक किरण काढू. या ठिकाणी आपण दिलेलं माप एकशे पाच अंश म्हणजेच कोन एल एम एन चं माप एकशे पाच अंश हे लिहिलेलं आहे. यानंतर आपल्याला बाजू एल एम चं माप हे सात पॉईंट दोन सेंटीमीटर दिलेलं आहे. पट्टीच्या साहाय्याने आपण कंपासमध्ये सात पॉईंट दोन सेंटीमीटरचं अंतर घेऊन या ठिकाणी आता आपण केंद्र एम घेऊन आपण जो एकशे पाच अंशातून जाणारा एक किरण काढलेला आहे त्या किरणावर सात पॉईंट दोन सेंटीमीटर अंतर घेऊन एक कंस टाकणार आहोत की तो कंस हा सात पॉईंट दोन सेंटीमीटर अंतरावर असेल. तो मिळाला आपल्याला बिंदू एल, म्हणजे त्रिकोण एल एम एन चे तीनही शिरोबिंदू मिळाले आणि दिलेलं अंतर जे आहे एल एम हे सात पॉईंट दोन त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. यानंतर आपण पट्टीच्या साहाय्याने बिंदू एन व एल यांना जोडणार आहोत. ती झाली त्रिकोणाची तिसरी बाजू, कारण हा त्रिकोण आपल्याला दोन बाजू आणि एक कोन दिला असता त्रिकोण काढणे या पद्धतीने आपण ह्या त्रिकोणाची रचना केलेली आहे. यानंतर आपण एम हे केंद्र घेऊन बाजू एम एन चा लंबदुभाजक काढणार आहोत. त्यासाठी आपण निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन खालच्या बाजूला एक कंस आणि एम एन च्या वरच्या बाजूला एक कंस काढणार आहोत. यानंतर एन हे केंद्र घेऊन अगोदर काढलेले कंस परस्परांना छेदणार आहोत. सुरुवातीला वरचा कंस आणि नंतर खालचा कंस एकमेकांना छेदतील या पद्धतीने काढणार आहोत. जर कंस एकमेकांना छेदत नसतील तर अगोदरचीच कृती पुन्हा करावयाची आहे. या पद्धतीने ते दोन कंस एकमेकांना छेदले गेले पाहिजेत. यानंतर या दोन कंसांच्या छेदनबिंदूतून जाणारा एक रेषा काढणार आहोत की जी बाजू एम एन ची लंबदुभाजक असणार आहे. त्याच पद्धतीने आता आपण बाजू एल एम चा लंबदुभाजक काढणार आहोत. त्यासाठी एम हे केंद्र घेऊन आणि एल एम च्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन त्याच्या विरुद्ध बाजूस दोन एक कंस टाकणार आहोत.
या पद्धतीने. आता एल हे केंद्र घेऊन आपण अगोदर काढलेले दोन कंस एकमेकांना छेदणार आहोत. हे दोन कंस एकमेकांना योग्य पद्धतीने छेदलेले आहेत. आता आपण या दोन कंसांच्या छेदनबिंदूतून जाणारी एक रेषा काढणार आहोत की जी बाजू एल एम ला लंब आहे. हे दोन लंब दुभाजक म्हणजेच बाजू एल एम आणि बाजू एम एन चे लंब दुभाजक ज्या ठिकाणी एकमेकांना छेदतात तो मिळाला आपल्याला बिंदू सी. आता बिंदू सी हे केंद्र घेऊन आणि सी एन, सी एम किंवा सी एल ही त्रिज्या घेऊन आपण एक वर्तुळ काढणार आहोत. ते वर्तुळ म्हणजे त्रिकोण एल एम एन चे हे वर्तुळ म्हणजेच त्रिकोण एल एम एन चे परिवर्तुळ होय.
यानंतर आपण उदाहरण क्रमांक पाच अभ्यासू. त्रिकोण डी ई एफ काढा. डी बरोबर ई एफ बरोबर सहा सेमी, कोन एफ बरोबर पंचेचाळीस अंश या त्रिकोणाचे परिवर्तुळ काढा.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला त्रिकोण डी ई एफ हा काढायचा आहे की ज्यामध्ये त्याची बाजू डी ई आणि बाजू ई एफ ह्या सहा सेंटीमीटर दिलेल्या आहे. म्हणजे तो त्रिकोण कसा आहे? समद्विभुज त्रिकोण आहे. सुरुवातीला आपण बाजू ई एफ ही सहा सेंटीमीटर लांबीची काढू. पट्टीच्या सहाय्याने अचूक माप घेऊन आपण सहा सेंटीमीटर लांबीची त्रिकोण डी ई एफ ची ई एफ ही बाजू काढू. आकृतीमध्ये आपण ई आणि एफ असं नाव दिल्यानंतर त्याचं माप सहा सेंटीमीटर हे लिहिलेलं आहे. यानंतर आपल्याला त्रिकोण डी ई एफ चा कोन एफ हा पंचेचाळीस अंश मापाचा दिलेला आहे. आकृतीमध्ये कोनमापकाच्या साहाय्याने आपण पंचेचाळीस अंश मापावर एक बिंदू घेऊन यानंतर आपण पंचेचाळीस अंशावर घेतलेला बिंदू आणि बिंदू एफ मधून जाणारा पंचेचाळीस अंशाचा एक किरण काढणार आहोत. आकृतीत लगेच त्याचं माप पंचेचाळीस अंश हे लिहिलेलं आहे. आपल्याला उदाहरणामध्ये बाजू डी आणि ई एफ ह्या प्रत्येकी सहा सेंटीमीटर दिलेल्या आहे, म्हणून कंपासमध्ये सहा सेंटीमीटर अंतर घेऊन एक कंस टाकणार आहोत की जे अंतर सहा सेंटीमीटर आहे. यानंतर आपण तो कंस ज्या ठिकाणी छेदतो तो बिंदू आणि बिंदू एल मधून जाणारी एक रेषा काढू. त्या दोन किरणांचा छेदनबिंदू म्हणजेच आपल्या त्रिकोण डी ई एफ चा शिरोबिंदू डी होय. तसंच त्याचं माप देखील आपण त्या ठिकाणी सहा सेंटीमीटर हे लिहिलेलं आहे. यानंतर आपण बाजू ई एफ चा लंबदुभाजक काढणार आहोत. त्यासाठी ई एफ च्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वरच्या बाजूला एक कंस आणि खालच्या बाजूला एक कंस काढला. त्यानंतर एफ हे केंद्र घेऊन अगोदर काढलेले दोन्ही कंस छेदतील या पद्धतीने दोन्ही बाजूला एक कंस काढणार आहोत. जर ते कंस परस्परांना छेदत नसतील तर आपण ती कृती पुन्हा करणार आहोत की ज्यामुळं ते दोन कंस परस्परांना छेदतील. आता पट्टीच्या सहाय्याने या दोन कंसांच्या छेदन बिंदूतून जाणारी एक रेषा काढू की जी बाजू ई एफ चा लंबदुभाजक आहे. यानंतर आपण बाजू डी चा लंबदुभाजक काढणार आहोत की ज्यासाठी आपण डी ई च्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन केंद्र ई घेऊन डी च्या दोन्ही बाजूस कंस काढणार आहोत. तेच अंतर ठेवून आणि केंद्र डी घेऊन पहिले काढलेले कंस एकमेकांना छेदणार आहोत. हे दोन कंस जर कंस योग्य पद्धतीने छेदत नसतील तर ती कृती पुन्हा करावयाची आहे की ज्यामुळं आपल्याला निश्चित छेदनबिंदू मिळतील. यानंतर हे दोन कंस ज्या बिंदूंमध्ये छेदतात त्या बिंदूतून जाणारी आपण एक रेषा काढू की जी रेषा बाजू डी चा लंबदुभाजक असेल. यानंतर हे दोन लंबदुभाजक परस्परांना ज्या बिंदूमध्ये छेदतात त्या बिंदूस आपण सी हे नाव देऊ आणि C E, C F किंवा सी डी ही त्रिज्या घेऊन आणि सी हे केंद्र घेऊन आपण एक वर्तुळ काढणार आहोत. ते वर्तुळ म्हणजे त्रिकोण डी ई एफ चे परिवर्तुळ होय. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुम्ही वहीमध्ये आकृती काढा.